Hello guys, my name Narendra. आज तुम्हाला मी वजन वाढीबद्दल सांगणार आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात वजन वाढण्याचं प्रमाण हे खूप जास्त झालेलं आहे. वजन वाढण्यामुळे मोठमोठे आजार हे उद्भवतात. त्याचमुळे शरीरावर आणि मानसिक गोष्टीवर खूप त्याचा मोठा फटका बसतो. त्याचमुळे आपण वजन कशा प्रकारे आपण कमी करू शकतो, कोणकोणते व्यायाम, कोणकोणता आहार आपण घेतला पाहिजे, आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला बघूया. खूप लोकांचा प्रश्न असतो की आमचं वजन हे कमीच होत नाही. आम्ही वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले, विविध डॉक्टरांशी भेटलो, गोळ्या औषधं घेतले, पण आमचं वजन हे कमीच होत नाही. ह्या गोष्टीमुळे वजन हे कमी होणार नाही. जर तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये जर योग्यरित्या जर आहार आणि नियमित जर व्यायाम केला तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. आता आहार कोणकोणता घ्यायचा? आहारामध्ये तुमच्या जेवणामध्ये तुमचा पहिला म्हणजे आहार हा संतुलित पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. तुमच्या आहारामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, आयन्ससारख्या गोष्टींचा समावेश पाहिजे. फळे खा, हिरव्या पालेभाज्या खा, त्यामुळे तुम्हाला फायबरसारख्या आणि व्हिटॅमिनसारख्या गोष्टी भेटतील. पाणी प्या, रोज तुम्ही पाणी पिलं पाहिजे. पाण्याचं प्रमाण हे जास्तीत जास्त घेतलं पाहिजे, आपण केलं पाहिजे. त्यामुळे तुमचे शरीर हे हायड्रेटेड राहील, त्यामुळे तुम्हाला जास्त भूक नाही लागणार. जंक फूड आणि साखरेचं प्रमाण कमी करायचं आहे. ह्या दोन गोष्टीमुळे आपल्याला वजन जास्त वाढतं. साखरेचं प्रमाण आणि जंक फूड, बाहेरच्या गोष्टी ह्या कमी करायच्या आहे आपल्याला. आता आपण आहाराबद्दल माहिती जाणून घेतली. आता व्यायाम कोणकोणते करायचे? नियमित जर आपल्याला व्यायाम करायचे असतील तर आठवड्यातून चार ते पाच दिवस तरी आपण नियमित व्यायाम केला पाहिजे. आपल्याला जास्तीत जास्त कार्डिओ एक्सरसाइजवर आपल्याला जास्त भर द्यायचा आहे. त्यामध्ये चालणे, पळणे, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, ह्या गोष्टीवर आपल्याला जास्तीत जास्त करायचे आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील जे कॅलरीज आहे ते बर्न्स होतील. आपल्या शरीरातील हालचाली ठेवायचीच आहे. जसं की आपलं जेवण झालं, लगेच बसायचं नाही, आपल्या शतपावली करायची, आपल्या शरीराची हालचाल ठेवायचीच आहे. छोटे छोटे व्यायाम आपल्याला करायचे, त्यामुळे आपल्या शरीराला खूप मोठा फायदा भेटेल. सकाळी उठून आपल्याला मेडिटेशन केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या शरीरासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या राहतात. वजन कमी करण्यासाठी आहार, व्यायाम यांचा समावेश तर केलाच पाहिजे, पण त्याचबरोबर आपण आपल्या मानसिक गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. मानसिक गोष्टीवर म्हणजे आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, आपण सकारात्मक राहिलं पाहिजे. जर आपण सकारात्मक राहिलो, आपल्या मनात वाईट विचार येणार नाही, आपली फिजिकल हेल्थ पण चांगली राहील आणि मेंटल हेल्थ पण चांगली राहील. आपल्या व्यक्तिगत गोष्टीवर पण लक्ष द्यायला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आनंद घेतला पाहिजे.
ह्या गोष्टी वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. वजन कमी करण्यासाठी हे मी तुम्हाला सांगितलेले उपाय तुम्ही किती तुमच्या जीवनामध्ये उतरवतात, तुमच्या जीवनशैलीमध्ये किती अंगीकारतात, बाळगतात हे तुम्ही ठरवा. वजन हे एका दिवसात कमी होणार नाही, त्याला कन्सिस्टन्सी लागते. तुम्ही जर योग्य आहार, नियमित जर व्यायाम केले तर तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा भेटेल. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.